स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. पुणे शहर पोलीस भरती संदर्भात उमेदवारांसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर पुणे शहर हे यांच्या आस्थापनेवर मित्रांनो बघा, चालक पोलीस शिपाई पदाच्या 202 रिक्त जागा असून तुमचे मैदानी चाचणीचे ते 50% गुण जे उमेदवार प्राप्त झालेले आहेत ते आता 1:15 याप्रमाणे कौशल्य चाचणीकरता पात्र होणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो कौशल्य चाचणीमध्ये किमान 40% गुण मिळवणारे प्राप्त होणारे जे उमेदवार आहे 1:10 या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी 4/9/2024 रोजी बघा 4 सप्टेंबर रोजी Modern College of Arts Science and in Shivajinagar Pune येथील परिसरातील इमारतींच्या आयोजित करण्यात येणार असून लेखी परीक्षेच्या अनुषंगाने लेखी परीक्षेसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांसाठी खालीलप्रमाणे महत्त्वाच्या सूचना इथं देण्यात आलेल्या आहेत. तर संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, उमेदवारांसाठी काय सूचना आहेत काय आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. जर तुमचं एक पण तिथं जर तुम्ही एक पण डॉक्युमेंट अपूर्ण असेल तर तुम्हाला अपात्र करण्यात येईल. तर लेखी परीक्षेसाठी बघा काय काय सूचना आहेत, तर महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मैदानी चाचणीच्या वेळी देण्यात आलेले प्रवेशपत्र व लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र असे दोन्ही प्रवेशपत्र उमेदवारांकडे असतील तरच परीक्षा केंद्रात प्रवेश दिला जाईल बघा, अन्यथा लेखी परीक्षेसाठी प्रवेश दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी. बघा, स्वतःचे पासपोर्ट फोटो साईज आकाराचे प्रवेशपत्रामध्ये नमूद केलेल्या फोटोच्या 2 प्रती सोबत आणाव्यात. तर लेखी परीक्षेसाठी 90 मिनिटांची असणार आहे 100 गुणांसाठी. त्यामुळे लेखी परीक्षेच्या वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे आहे. उमेदवारांनी ही परीक्षा केंद्रावर 4/9/2024 रोजी दुपारी 2 वाजता पोहोचणे अनिवार्य आहे. उत्तरपत्रिका कार्बनलेस OMR प्रकारची बघा OMR प्रकारची 2 प्रतीत असेल. दुय्यम प्रत उमेदवारांच्या त्यांच्यासोबत घेऊन जाण्यास परवानगी देण्यात आली आहे. OMR शीटवरील सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. तसेच काळ्या शाईचे बॉलपेन किंवा उमेदवारांना परीक्षा केंद्रावर पुरवण्यात येतील. OMR sheet ही स्वतःची ओळख उघड होईल असे कोणतेही चिन्ह नमूद करू नये, नाव लिहू नये, काळाकोड अथवा पुनर्लेखन करू नये. असे आढळून आल्यास त्यास भरती प्रक्रियेतून बाद करण्यात येईल. तर उमेदवार कॉपी करताना आढळून आल्यास त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच त्यास भरती प्रक्रियेतून बाद ठरवून त्याची उमेदवारी रद्द करण्यात येईल. तर परीक्षा केंद्रात एकदा प्रवेश केल्यानंतर परीक्षा संपेपर्यंत बाहेर जाण्यास सक्त मनाई राहील. परीक्षा केंद्रात mobile phone, digital diary, microphone, calculator, notepad, notes, पुस्तके, इयरफोन्स इत्यादी वस्तू कुठलेही असे साहित्य ज्यांच्या कॉपी प्रकारात उपयोग होईल असे कोणतेही साहित्य तुम्ही आणण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. आणि इथं बघू शकता की जे उमेदवार अशा क्षणी बाद ठरून त्याची उमेदवारी रद्द करण्यात येईल. तसेच बघू शकता, कसूरदाराविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अंतिम निकाल लागल्यानंतर उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी प्राप्त गुणांच्या काही शंका तक्रार असल्यास त्या संदर्भात निकालानंतर 24 तासाच्या आत उमेदवारांनी घटक प्रमुख भरती अध्यक्ष यांच्या नावाखाली 200 रुपये शुल्कासह हजर राहून लेखी निवेदन सादर करावे व 24 तासानंतर येणाऱ्या उमेदवारांच्या निवेदनाचा विचार घेतला जाणार नाही. तर अरविंद सावरिया जे आहेत अप्पर पोलीस प्रशासन महासंचालक भरती मंडळ पुणे शहर, तर त्यांनी ही नोटिफिकेशन जाहीर केले आहे ऑफिशियल. तर 4 सप्टेंबरला तुमची लेखी परीक्षा असणार आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की जे उमेदवार आता बघू शकता पोलीस शिपाई चालकची ही भरती संदर्भात ही अपडेट आहे. त्यामुळे बघू शकता मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी न्यू अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. तर पोलीस भरती संदर्भात अशाच नवनवीन अपडेट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तसेच पुणे कारागृह, तर भरपूर उमेदवारांना असं वाटतं पुणे कारागृहाचे हॉल तिकीट कधी येणार आहेत, काय येणार आहेत, सर आम्हाला याच्याबद्दल काही माहिती सांगा. भरपूर उमेदवारांनी मला कमेंट पण केलेले आहे. तर मित्रांनो बघा, आता पोलीस शिपाई चालकचे लेखी परीक्षा पुणे ग्रामीणच्या झाल्या. तर मित्रांनो टप्प्याटप्प्यानुसार तुमचं जे कारागृह आहे ते कारागृहाचे पण हॉल तिकीट आता यायला सुरुवात होणारच आहे. त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस चालू ठेवा मित्रांनो, जेवढी तुमची प्रॅक्टिस असेल तरच तुम्ही तिथं ग्राउंडमध्ये क्वालिफाय होऊ शकणार आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो मी बघा, EWS कमसे कम 36 ते 38 एवढे तुम्हाला ग्राउंडमध्ये मार्क्स पाहिजे तर तुम्ही पेपरला तिथं क्वालिफाय होऊ शकता. 40 प्लस असले तर गुडच आहे, परंतु कमीत कमी 38 गुण तुम्हाला असणे आवश्यक आहे 50 पैकी, तरच तुम्ही लेखीसाठी क्वालिफाय होऊ शकता. आणि अदर कॅटेगरीज तुम्हाला तर माहिती आहे, SC ST, SC STचं पण तुम्हाला माहिती आहे. SC STमध्ये बघा त्यांना बी कमीत कमी 36 प्लस गुण असले आवश्यक आहे, 34 36 असं असणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो याच्यामध्ये अंदाजित हा तुम्हाला कट ऑफ सांगतोय मी, याच्यामध्ये कमी जास्त प्रमाणात पण होऊ शकतो. बघा 2-1 मार्क्स जास्त पकडून चाला तुम्ही, 36 ते 38 पण होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता. आणि ओपनवाल्यांसाठी तर 40 प्लसच असणं आवश्यक आहे, 40-42 तुमचं ग्राउंडचं मेरिट, ठीक आहे, ओपन कास्टवाल्यांसाठी. त्यामुळे SBC वगैरे जे असतील मित्रांनो, SBC वगैरे असतील तर त्यांना ग्राउंडचा कट ऑफ सांगतो मी, त्यांना कमीत कमी 36 गुण असणं आवश्यक आहे, 36 ते 38 दरम्यान. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सांगितलेले आहे मी, पुणे कारागृह पण तुमचे लवकरच हॉल तिकीट जनरेट होणार आहेत. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला. पोलीस भरती संदर्भात अत्यंत ऑथेंटिक अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी डेली घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चाला, आपल्या व्हिडिओला लाईक करत चाला मित्रांनो आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे पोलीस भरती संदर्भात नवनवीन लेटेस्ट माहिती, नवीन अपडेट तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. तर बघू शकता की अशा पद्धतीने पुणे जे आहे, पुण्याची परीक्षा होणार आहे. पुणे कारागृह शिपाई वगैरे जे आहेत, पुणे चालकची ही 202 जागांसाठी ही भरती असणार आहे. आणि आता कारागृहाचे पण लवकरच हॉल तिकीट जनरेट होणार आहेत. बघा, आता निवडणूकची तारीख जाहीर झालेली आहे, तुम्ही बघितलं असेल. ठीक आहे, नोव्हेंबर वगैरे काही तारीख झालेली आहे, 18 नोव्हेंबर काहीतरी. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुमचे त्यामुळे लवकरच ग्राउंड आता जे नियोजन आहे लवकरात लवकर होणार आहे आणि ग्राउंड लवकरात लवकर तुमचे पुढच्या महिन्यात 100% होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने पोलीस भरती संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती मिळत असते. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.